सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आणखी एक सीसीटीव्ही. हत्या केल्यानंतर धाराशिवमध्ये स्कॉर्पिओ गाडी सोडून 6 आरोपी फरार होतानाचं व्हिडिओ समोर. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी मोठ्या मनानं पोलिसांना माफ करा, सुरेश धसांच्या वक्तव्यानं वाद. कराडलाही माफ करणार का, आव्हाडांचा सवाल. राज्यात ओबीसी पक्ष निघत असेल तर विचार करायला हरकत नाही, पंकजा मुंडेंच्या वक्तव्यावर भुजबळांची प्रतिक्रिया. तर पक्ष काढण्यासाठी राऊतांकडून पंकजांना शुभेच्छा. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील पेडगावात कोल्ड्रिंक्सवर बंदी. लहान मुलांच्या आरोग्यासाठी ग्रामपंचायतीचा ठराव. निर्णयाचं सर्वत्र कौतुक. अश्लील कॉमेडी प्रकरणी युट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनावर अखेर गुन्हा. टीकेनंतर अलाहाबादियाची माफी. सुरुवात तुम्ही केली, शेवट मीच करणार, रामराजे नाईक निंबाळकरांचं स्टेटस. इशारा नेमका कुणाला, राजकीय वर्तुळात चर्चा. माझ्यावरील जीवघेण्या चाकू हल्ल्याला मीच जबाबदार, सैफ अली खानची हल्ल्यानंतर पहिलीच मुलाखत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. सोयाबीन खरेदीसाठी केंद्राकडून 24 दिवसांची मुदतवाढ. मुंबईत उन्हाळ्याची चाहूल, कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक. 2 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तापमानात वाढ होण्याची शक्यता. उद्यापासून 12वीची परीक्षा. 15,05,037 विद्यार्थी देणार परीक्षा. गैरप्रकार टाळण्यासाठी 271 भरारी पथकांची नेमणूक.